सिन्नर तालुक्यामध्ये मोहगावात 6 वर्षीय कुमारी तीर्था तुकाराम शिंदे हया मुलीला सर्पदंश झाल्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर माहिती अशी, तीर्था तुकाराम शिंदे ही राहणार सिन्नरची असून आपल्या मामाच्या गावी मोहगाव चिंचोली फाटा नाशिक पुणे या ठिकाणी सुट्ट्यांमध्ये आली होती. तीर्था हे ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये खेळत असताना अचानकपणे तीर्था हिने जोरात ओरडल्याने घरच्यांनी तिच्याकडे धाव घेतली. तीर्थांच्या बाबांना सर्प चावल्याचा संशय आल्याने तात्काळ शिंदे गावातील प्राथमिक आरोग्य केंद्र रुग्णालयात औषध उपचारासाठी नेले होते. त्या ठिकाणी डॉक्टरांनी योग्य उपचार न करण्यासाठी हलगर्जीपणा करून काही गोळ्या औषध देऊन घरी पाठवून दिले. तीर्था ही घरी गेल्यानंतर डोळे झाकत असल्याने घरच्यांना संशय आला. तात्काळ नाशिक रोडच्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या रुग्णालयात तीर्थाला औषध उपचारासाठी आणले असता डॉक्टरांनी तात्काळ तिच्यावर उपचार केला. मात्र काही मिनिटातच तीर्थाने अंतिम श्वास घेत आपला प्राण सोडला. तीर्थाच्या आई वडिलांनी डॉक्टर सुबोध परदेशी यांच्यावर आरोप करत कारवाईची मागणी केली आहे. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.
आणि केवळ हा शिंद्याच्या डॉक्टरचा हलगर्जीपणा आहे. त्यांनी आम्हाला जर चांगला सल्ला दिला असता तर आम्ही दुनिया काही उलटी पालटी केली असती, आमची मुलगी वाचव उलट्या पालटी केली.
ते म्हटलं असं तुम्ही जा पटकन घेऊन दुसरीकडे गेले, त्यांनी एवढं पण नाही लक्षात येत का की काय मुलांचं. हा, तुम्हाला नुसतं फक्त तुम्हाला गव्हर्नमेंट सर्जन म्हणून तुम्हाला डिक्लेअर करा, याचं दुःख त्यांना काय समजणार आहे? काय समजणार आहे?
बाई दुसरं
म्हणून मला नाही माझी लाडू मला लागत नाही.